पोलिसांच्या मध्यस्थीने डोंबिवलीमध्ये रिक्षा बंद आंदोलन तूर्तास मागे घेण्यात आलं आहे. रिक्षा चौथी सीट बसवणाऱ्या रिक्षा चालकाला तब्बल दहा हजार रुपये दंड आकारला जात आहे. याबाबत सर्व रिक्षा युनियनने कडाडून विरोध केला असून एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेनेने चोवीस तारखेला डोंबिवलीमध्ये रिक्षा बंदची हाक पुकारली आहे. या संदर्भात सोमवारी तेवीस तारखेला एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेनेची व सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे यांच्याबरोबर बैठक घेण्यात आली होती. यावेळेस वाहतूक पोलीस निरीक्षक श्रीराम पाटील हे देखील उपस्थित होते. तर या बैठकीत चर्चेअंती सकारात्मक भूमिका घेत रिक्षा बंद तूर्तास मागे घेण्यात आल्याचं अध्यक्ष सुदाम जाधव यांनी सांगितलं आहे. तर एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेनेचे कल्याण जिल्हा उपाध्यक्ष विकास देसले, अमित बनसोडे आणि dombivali शहर अध्यक्ष सुदाम जाधव यांच्यासोबत बैठक घेण्यात आली होती. रिक्षा चौथ्या सीटवर कारवाई करत दहा हजार रुपये दंड आकारला जात असून याला आमचा विरोध आहे, कारवाई करा पण एवढी मोठी रक्कम कर्जबाजारी रिक्षाचालक कसे भरणार असा प्रश्न अध्यक्ष सुदाम जाधव यांनी यावेळेस उपस्थित केला आहे. रिक्षा चालक चुकत असतील तर नक्कीच कारवाई करा पण एवढा मोठा दंड ते कसे भरतील याचा विचार प्रशासनाने करावा अशी आमची मागणी आहे. याबाबत सहाय्यक आयुक्त हेमाडे यांना विचारले असताना या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली आहे. तर पोलीस नियमाप्रमाणे कारवाई केली जाईल. तर रिक्षा चालकांनी प्रवाशांना वेठीस धरू नये, रिक्षा चालकांनी नियमांचं पालन करून पोलिसांना सहकार्य करावं. सोबतच मुंबई आणि ठाणे शहरासोबत शेअर रिक्षाला मीटर पद्धतीने रिक्षा पर्याय आहे. मात्र डोंबिवलीमध्ये फक्त शेअर रिक्षा धावत असल्याने रिक्षा भाडेवरून प्रवासी आणि रिक्षा चालक यांच्यामध्ये वाद होतात. तर डोंबिवलीत मीटर पद्धतीने रिक्षा असावी यावर एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेना सकारात्मक आहे. या संदर्भात उपप्रादेशिक परिवहन विभाग, वाहतूक पोलीस आणि स्थानिक पोलीस, प्रवासी संघटना यांची बैठक आयोजित करावी अशी मागणी देखील या ठिकाणी करण्यात आली आहे.
आणि दहा आणि अकरा हजार न पंधरा हजार या फाईन भरपूर आहे. आणि काय गोरगरीब आपले सर्व सहकार्य तिथले कुठून भरणार आहे? पाचशे हजार ठीक आहे चल. आणि त्यांची पण कधी इच्छा नसते का ओव्हरशीट भरावं म्हणून. पब्लिक पण येते ना, त्यांना मग परवडते म्हणून चला ते पण येतात. नाही इलाज मग त्यांचा होतो, कोणी उद्धटपणा बोलू नये ते पण ते गप्प राहतात. काही असतात भाडेकरू, त्यांना पण आपण एकाला सहकार्य करायला सांगितलं. आणि यांना बी आम्ही आता साहेबांनी पण सांगितले आम्हाला तर आम्ही याच्या पुढे दहा अकरा हजार ते घेणार नाही, पण चुकी असेल तर आम्ही त्यांना दंड, फक्त पिऊन गाडी चालवू नका, नशा करून गा गाडी चालवू नका, त्यांना पण सांगितलं. आम्ही पण वारंवार त्यांना सांगतो. आणि सर्व गोरगरीब माणसं आपली सहकार्य आहेत, त्यांना पण सहकार्य करायला पाहिजे. आणि प्रत्येका भाडा नाकारणं पण हे पण त्यांची पण चूक आहे, पण कधी कधी नाईलाज पण होतो त्यांचा.
हा दरपत्र आम्ही मध्ये मीटर वाढीसाठी आर टी ओने सांगितलं होतं, पण इकडे मीटर पद्धत नसल्यामुळे हा सगळं चार शीट जे घेऊन जातात. आता याच्यामध्ये चार शीटचा असा विषय आहे की मधलं जर भाडं असेल, एखादी महिला असेल तर मा आपण नाकारू शकत नाही महिलेला, त्यामुळे तो चौथा शीट घेणं आम्हाला हे होतं. कारण ट्रॅफिकमध्ये जर तीन तीन तास महिला जर उभी राहत असेल तर त्या महिलेला उभे करणं हे आमचं कर्तव्य नाही. आम्ही महिलेला पहिले घरी पाठवणारे आहोत. त्यामुळे मागे जर दोन महिला आणि एक पुरुष बसला असेल तर त्यांच्या मागे जर महिला असेल तर त्या पुरुषाला आम्ही पुढे घेतो. तेव्हा ते पुरुष आमच्याशी हुज्जत घालतात, तरी आम्ही समजूत देऊन त्यांना पुढे बसवतो की बाबा मागे लेडीज आहेत, त्यांचेही मुलं बाळ आहेत, त्यांना पहिले घरी जायचं आहे आणि त्यांना पहिले घरी जाऊ द्या. पुढे मानपाडा घारिवली सगळं जाम आहे, त्यामुळे थोडंसं तुम्ही सहकार्य करा असं बोलून आम्ही पुढे बसवतो. त्यानंतरही काही पेशंट असतील किंवा वयस्कर असतील त्यांना सगळ्यात पहिले माझं सहकार्य असतं की यांना पहिले जाऊ द्या. मागच्या लाईनीतले तरी काही असतात ते बोलतात बाबा त्यांना ते लाईनीत नाही आहेत, तेव्हा मला त्यांचीही समजूत करावा आणि मीटर पद्धत इकडे यावी असं सगळ्या रिक्षावाल्यांचं म्हणणं आहे.
ए सी बी साहेबांनी पण सांगितलं ना, मीटिंग आपण मीटिंग लावू म्हणून.
त्या ए सी बी साहेबांनी सुद्धा सांगितलं की बाबा आम्ही मीटिंग लावू, मीटिंगला बोलवलं सुद्धा आहे आम्हाला, आम्ही जाऊ आणि बोलू आम्ही तिकडे, आणि मीटर पद्धत आलीच पाहिजे, सर्वे आर टी ओचा झालाच पाहिजे. ही सगळ्या रिक्षावाल्यांची मागणी आहे, एकांची दोघांची नाही आहे, सगळ्यांचीच मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण झालीच पाहिजे. त्या पद्धतीने मग ते सगळ्या रिक्षावाल्यांचं होऊन जाईल.
मीटिंगमध्ये ए सी बी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की जी दहा पंधरा वीस हजार काहीतरी फाईन लागत होती ती फाईनसाठी आम्ही स तुम्हाला नक्की सहकार्य करू, पण ओव्हरशीट कंपल्सरी हा बंदच केला पाहिजे. आणि ओव्हरशीट बंद, ओव्हरशीट हा पहिल्यापासून तो गैरकानूनीच आहे, ओव्हरशीट आम्ही बंदच करणार. पण आम्ही साहेबांना पण रिक्वेस्ट केली आहे की जी तुम्ही पूर्वी फाईन घेत होते पाचशे हजार दीड हजार ती आम्ही मान्य करू शकतो, पण ही दहा पंधरा वीस हजार हे आम्हाला शक्य नाही, कारण महिन्याची कमाईसुद्धा आमची तेवढी नाही, तर आम्ही ती फाईन कशी भरणार? म्हणून साहेबांनी आम्हाला ए सी बी साहेबांनी आश्वासन दिलं आहे की या यापुढे ती कारवाई आम्ही करणार नाही, तुम्हा फक्त तुम्ही ओव्हरशीट घेऊ नका आणि प्रवाशांशी उद्धट वागलं नाही पाहिजे रिक्षा चालकांनी. रिक्षा चालकांना पण आम्ही ते सांगू आणि साहेबांना आम्ही आता सांगून आलो आहे की आम्ही आत चोवीसचा जो बॅन बॅनर लावला होता आम्ही बंदचा, त्याच पद्धतीने तुम्ही जे आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही पण याचे बॅनर वगैरे आम्ही लावू म्हणून साहेबांना सांगितलेलं आहे. तो झाला आहे तो तर भरावंच लागणार, ती ऑनलाईन फाईन आहे त्याच्यामुळे ती फाईन पूर्ण भरणंच आहे, पण इथून पुढे ती फाईन नाही मारणार असं साहेबांनी आश्वासन दिलं आहे आम्हाला. आमचं आम्ही काय जबरदस्तीने त्यांना बसवतो नाही आणि आम्हाला ओव्हरशीट पाहिजे हा आमचा हट्ट नाहीच आहे, आम्हाला ओव्हरशीट पाहिजे हा आमचा हट्ट नाहीच आहे. आम आमचं म्हणणं काय की काही आम्हाला ओव्हरशीटचं काय हट्ट नाही आहे, ओव्हरशीट घेणं हे कायद्याने गुन्हाच आहे, पण काही रिक्षा चालक असतात, काही अडीअडचणी असतात, बाबा अशा असते की बाबा चला आता एक भेट कोणीतरी भेटलं चार्जशीट आपण घेऊन जाऊ या हिशोबाने काही रिक्षावाले घेतात. आम्ही तर त्यांना सांगत नाही की ओव्हरशीट घ्याच, ओव्हरशीट तर कायद्याने बंदच आहे आणि इथून पुढे ते बंदच राहणार. हे पण आता साहेबांशी आमचं बोलणं झालं. ओव्हरशीट घेणं आत्ता पण आम्ही रिक्षा चालकांशी हे बोलणं पण झालं की ओव्हरशीट ही ही कंपल्सरी बंद करायची, पुढं भविष्यात पुढे जाऊन हे मीटर पद्धतीनेच आपले व्यवसाय आपल्याला चालू करायचे.